नमस्कार मैत्रिणींनो, कार्यक्रम म्हटला की गोडाचे पदार्थ हे आलेच. तर आज आपण सगळ्यांनाच आवडणारी इमरती जिलेबी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. इमरती जिलेबी करण्यासाठी मी इथे दोन कप उडदाची डाळ घेतलेली आहे. डाळ दोन तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायची. इथे आपल्याला बिना सालाचीच डाळ घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर तिला चार तास भिजत ठेवायचे आहे. पहा, इथे डाळ भिजवून चार तास झाले आहे. आता त्यातले पाणी काढून घेत आहे. डाळ मी चाळणीवर ठेवली म्हणजे त्यातील पाणी हे सगळे निघून जाईल. डाळीतले सगळे पाणी निघून गेल्यानंतर तिला मी आता मिक्सरमध्ये वाटून घेते. डाळ आपल्याला अतिशय मऊसर वाटायची आहे. अजिबात पाणी न टाकता गरज लागली तरच एखादं टेबलस्पून पाणी टाकायचे आहे. पहा, मी अगदी थोडेसे पाणी टाकलेले आहे. पाणी टाकून आता डाळ छान मऊसर वाटून घेते. पहा, डाळ एकदम छान मऊ वाटल्या गेलेली आहे. आता तिला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. डाळ वाटून झाल्यानंतर तिला एकाच दिशेने गोल गोल असे फिरवत राहायचे आहे, म्हणजे तिच्यात हवा घुसून डाळ छान फ्लफी होते आणि ती फुलते देखील. पहा, तीन ते चार मिनिटं डाळ फेटल्यानंतर ती छान फुलली देखील आहे आणि तिचा रंग देखील अतिशय पांढरा शुभ्र झालेला आहे. फेटलेली डाळ ही जिलेबीसाठी तयार आहे की नाही ते पाहण्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आपण जे बॅटर तयार केलेलं आहे त्याचा एक आता गोल भजा मी पाण्यामध्ये टाकणार आहे. पहा, तो असा पटकन वरती आला, तो तरंगायला लागला म्हणजे समजायचं की आपली डाळ ही तयार आहे. टाकलेला बॅटरचा गोळा मी हा चमच्याच्या साहाय्याने अगदी वरच्यावर काढून घेते. पहा, अगदी वरच आहे तो. तयार झालेले थोडेसे बॅटर मी एका दुधाच्या पिशवीमध्ये टाकून घेतलेले आहे. आता एक जिलेबी अशीच तयार करून पाहते की त्याची तार तुटत तर नाही आहे ना. जिलेबीची तार आपली अशी गोल गरगरीतच खाली यायला पाहिजे. ती जर चपटी जर आली तर समजायचं की आपले पीठ हे पातळ झालेले आहे. पीठ जर पातळ झाले तर त्यामध्ये एखादा चमचा हा मैदा टाकावा किंवा एखादा चमचा तांदळाचे पीठ टाकले तरी देखील चालते. आता तयार झालेल्या पिठामध्ये मी इमरती जिलेबीचा रंग टाकून घेतलेला आहे. रंग टाकल्यानंतर मी पीठ छान हलवून घेते.
पहा पीठ कसे आहे, पीठ अगदी असे घट्ट पाहिजे आहे. जिलेबीसाठीचे बॅटर आपले तयार झालेले आहे. आता पाक तयार करून घेऊया. त्यासाठी मी दोन कप साखर घेतलेली आहे आणि एक कप पाणी घेतलेले आहे. साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत आपल्याला पाक हलवत राहायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये दोन चम्मच दूध टाकून घेतलेले आहे. दूध टाकल्यानंतर पाक आपल्याला अजिबातच हलवायचा नाही, म्हणजे त्यातली मळी ही सगळी बाजूला येते. पहा, साखरेतली मळी ही सगळी बाजूला आलेली आहे. आता आपल्याला ती सहजच काढता येते. पहा, पाक आपला अगदी स्वच्छ झालेला आहे. आता एक तारीची चाचणी करेपर्यंत पाकाला आपण शिजवून घेणार आहोत. पहा, आपला एक तारी पाक हा तयार झालेला आहे. आता साखरेमध्ये अर्ध्या लिंबाचा रस हा टाकून घेते, म्हणजे साखरेमध्ये क्रिस्टल तयार होणार नाहीत. पाकामध्ये सुद्धा मी जिलेबीचा रंग टाकून घेते. पाक आपला हा फारच लवकर तयार होतो. साखर विरघळल्यानंतर अगदी दोन मिनिटातच हा पाक आपला तयार होतो. पाक आपला हा तयार झालेला आहे. आता जिलेबी तयार करायला घेऊयात. जिलेबी तयार करताना असे खोलगट आकाराची कढई घेऊ नये, कारण की जिलेबी तयार करताना त्या सगळ्याच मध्यभागी जाऊन बसतात आणि आपल्याला आकार देखील देता येत नाही. जिलेबी तयार करण्यासाठी सपाट बूड असलेली कढई किंवा पॅन घ्यावा, म्हणजे जिलेबीला आपल्याला छान असा आकार देता येतो. पहा किती छान आकार देता येतो आणि जिलेबी देखील ही जागेवरच गोल गोल फिरते. जिलेबी करताना तेल हे खूप तापलेले नसावे, तसेच गॅसची फ्लेम ही देखील स्लोच असावी, म्हणजे आपल्याला आकार हा छान देता येतो. जिलेबी टाकून झाल्यानंतर आपल्याला मिनिटभरानंतर गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे आणि जिलेबी अशी छान गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. पहा, इथे जिलेबीला छान गोल्डन रंग आलेला आहे. आता ह्या सगळ्या मी काढून घेते. दुसरी बॅच टाकताना गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि तेल हे थोडेसे गार होऊ द्यायचे आहे. त्यानंतरच दुसरी बॅच टाकायला घ्यायची आहे. आधी छान दोन ते तीन रिंगण टाकून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला जिलबीचा त्यावर आकार द्यायचा आहे.
इमरती तयार करण्यासाठी आपण दुधाची पिशवी, पायपिंग बॅग किंवा एखादी प्लास्टिकची कॅरी बॅग कशानेही आपण सहज इमरती तयार करू शकतो. अशी ही इमरती जिलेबी पाकात न घालता आपण तिला पंधरा दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. ज्यावेळेस त्या पाहिजे असतील त्यावेळेस गरम तेलामध्ये त्या एक मिनिटभरासाठी तळून घ्यायच्या आणि पाकामध्ये टाकून आपली इमरती जिलेबी ही तयार होते. ऐन वेळेस आपल्याला घाई करायची गरज पडत नाही. अशी ही इमरती जिलेबी पंधरा ते वीस दिवस आपण सहजच स्टोअर करू शकतो. ती अजिबातच खराब होत नाही आणि याची टेस्ट देखील ही फारच छान लागते. आणि हो, तळाल्यानंतर ही जिलेबी फारच कोरडी वाटली तर त्यामध्ये एक चिमूटभर बेकिंग पावडर टाकावी म्हणजे ती छान होते. अशी ही इमरती जिलेबीची रेसिपी नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. पहा, मी इथे अर्ध्याच जिलेबी ही पाकात टाकलेल्या आहेत आणि अर्धा जिलेबी ह्या तशाच ठेवलेल्या आहेत. त्या मी आता एका प्लास्टिकच्या बॅगमध्ये, एअरटाईट बॅगमध्ये पॅक करून ठेवणार आहे. पहा किती छान आपल्या ह्या इमरती जिलेबी तयार झालेली आहे. अगदी ह्या बिना पाकाच्या देखील फारच छान लागतात. अतिशय कुरकुरीत अशी ही रेसिपी आहे. जेव्हा हव्या असेल तेव्हा एअरटाईट बॅगमधून काढायच्या, गरम तेलात एक मिनिटभर तळून कोमट पाकामध्ये टाकायच्या. अगदी आपली इमरती जिलेबी ही पटकन तयार होते. अतिशय रसरशीत आणि कुरकुरीत अशी ही रेसिपी आहे. अशी ही इमरतीची जिलेबी तयार करून ठेवल्यास तुम्हाला वेळेवर अतिशय छान असा हा मेनू तयार करता येईल. वेळेवर तळायच्या आणि कोमट एकतारी पाकामध्ये टाकल्या की आपल्या इमरती जिलेबीही तयार झाली. अशी ही रेसिपी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.